कर्जत तालुक्यातील मोगरज ग्रामपंचायत हद्दीतील भक्ताचीवाडी येथील नळपाणी योजनेची पाण्याची टाकी सन 2005 साली बांधण्यात आली होती. ती टाकी पूर्णपणे जीर्ण, जुनी तशी ती धोकादायक बनली असून शेजारील घरांना तसंच लहान मुलांची अंगणवाडी असलेल्या शाळेवर कोसळून दुर्घटना घडू शकते. होणारी दुर्घटना टाळण्यासाठी जुनी टाकी पाडून होणारं नुकसान तसंच दुर्घटना टळावी अशी मागणी ग्रामपंचायतीकडे केली जाते. दोन वेळा ग्रामपंचायत कार्यालयात ग्रामस्थांनी पत्र देऊन सुद्धा या टाकीकडे दुर्लक्ष केले जात आहे, असं ग्रामस्थ यांच्याकडून सांगण्यात आलंय. टाकीचा वापर होत नसल्यानं आणि खूप जुनी झाल्यानं ती पडून अपघाताची शक्यता नाकारता येत नाही. या अपघातामुळे अंगणवाडी येथील लहान मुलांच्या जीवितासही धोका निर्माण होऊ शकतो. या दुर्घटनेला जबाबदार ग्रामपंचायत आणि प्रशासन असेल असं ग्रामस्थांकडून सांगण्यात येत आहे. ही दुर्घटना टाळण्यासाठी वेळीच उपाययोजना करून टाकी पाडावी अशी मागणी ग्रामपंचायत आणि प्रशासनाकडे करण्यात आली आहे.
माझ्या घराजवळ जी टाकी आहे ती 2005ला बांधलेली आहे. ती आता खूप जुनी झालेली आहे. माझ्या घराजवळ एक लहान मुलांची अंगणवाडी आहे आणि माझं घरसुद्धा आहे, त्याच्यात लहान लहान मुलं आहेत. तर ही टाकी ग्रामपंचायतनी अशी पाडावी अशी आमची इच्छा आहे. नाही जर पाडली तर आमची नुकसान होईल.
केवारी राहणार भक्ताचीवाडी. या टाकीच्या संदर्भात आपण वारंवार ग्रामपंचायतला आपण हे पुरवले होते, आवाहन केलं होतं की टाकीचं जरा भरपूरच खराब झालेली आहे, तिला पाडावी अशी मागणी आम्ही ग्रामस्थाकडून आणि आमच्याकडून केली होती. तर आम्हाला त्याचा प्रतिसाद मिळालं, पण ते काय JCBने तुटलेली नाही आहे. तर तो मोठा JCB आणून किंवा ब्रेकर आणून हे तोडावी अशी आमची विनंती आहे. इथं अंगणवाडी आहे, लहान मुले इथे शिकायला येत आहे. तसेच आमच्या घरालगतच ही टाकी आहे. तर पावसामध्ये या टाकीचे छोटे छोटे मोठे मोठे असे तुकडे पडत आहे, तर त्याची आम्हाला खूप भीती आहे. मी ग्रामपंचायतच्या सर्व सदस्यांना, सरपंचांना विनंती करतो की आपण या घटनेकडे कृपया जास्तीत जास्त लक्ष द्या, नाहीतर या पावसामध्ये ती कोसळली तर त्याचा नुकसान भरपाई आणि जीवितहानी पण होऊ शकते. त्याच्यामुळं पुढचा काही प्रोसेस होऊ नये म्हणून या गोष्टीकडे आपण जास्तीत जास्त लक्ष देऊन ह्या टाकीला पाडण्याचा प्रयत्न करा, अशी आमची शेजारच्या आणि ग्रामस्थाच्या वतीने मी विनंती करतो आहे.